World Vinayak Vastu Papal या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे NNW ही दिशा, म्हणजेच उत्तर उत्तर पश्चिम ही दिशा, म्हणजेच नॉर्थ नॉर्थ वेस्ट ही दिशा. ही दिशा मुख्य म्हणजे आपल्या घरातील वैवाहिक सुख आणि आकर्षणाची दिशा आहे. या दिशेमुळेच आपल्याला आपल्या वैवाहिक आयुष्यात वैवाहिक सुख मिळते आणि त्याचबरोबर लग्न करायचे असेल तर आपलं व्यक्तिमत्वसुद्धा आकर्षक बनते. NNW ही दिशा आपल्या घरात नक्की कुठे असते? तर NNW ही दिशा आपल्या घरात उत्तर दिशा आणि वायव्य दिशा यांच्या बरोबर मधोमध असते. म्हणूनच या दिशेचे नाव आहे नॉर्थ नॉर्थ वेस्ट, म्हणजेच उत्तर उत्तर पश्चिम ही दिशा. या दिशेचे तत्व जलतत्व आहे, आकार तरंगाकृती आहे, म्हणजेच वेवी शेप आहे. या दिशेचा धातू आहे ॲल्युमिनियम आणि रंग आहे निळा आणि काळा. पण काळा रंग या ठिकाणी करायचा नाही, लाईट ब्ल्यू कलर या ठिकाणी आपण करू शकतो. मित्ररंग सफेद आणि हिरवा हे दोन रंग आहेत. ही दिशा वैवाहिक सुख आणि आकर्षणाची दिशा आहे, म्हणजेच सेक्स आणि अट्रॅक्शनची दिशा आहे. ज्या घरात NNW ही दिशा बॅलेन्स असते त्या घरातील लोकांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते, देखणे असते. अशा घरातील लोकांचा व्यवसाय सुद्धा चांगला चालतो. म्हणजेच जी लोकं घरातून व्यवसाय करत असतात त्यांच्या प्रोडक्टकडे लोकं आकर्षित होतात, म्हणूनच त्यांचा प्रोडक्ट लवकरात लवकर विकला पण जातो आणि त्यांच्याकडे ते प्रोडक्ट विकल्यामुळे जास्तीत जास्त पैसेसुद्धा येतात. ज्या घरात ही दिशा बॅलन्स असते ना, त्या घरातील लोकांशी बोलण्याकरिता इतर लोकं, त्याचबरोबर समाजातील प्रतिष्ठित लोकंसुद्धा बोलण्यासाठी आतुर असतात. ज्या घरात ही दिशा बॅलन्स असते, संतुलित असते, त्या घरातील मुलाबाळांचे लग्न योग्य वयात योग्य वेळी होते. त्याचबरोबर नवरा बायकोंमधील संबंधसुद्धा चांगले असते, त्यांच्यात वादविवाद होत नाही. आणि व्यापारी लोकांना तर ही दिशा खूपच चांगली फायदेशीर असते. म्हणजे समजा त्यांचा वर्कशॉप ज्या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी ही दिशा जर त्यांनी बघितली आणि बघून त्या ठिकाणी जर त्यांनी बनवलेलं प्रोडक्ट त्या ठिकाणी ठेवलं ना, तर त्या प्रोडक्टकडे लोक आकर्षित होतात आणि ते प्रोडक्ट विकत घेण्यासाठी आतुर होतात. बॅलन्स असेल ना तर अजून कोणता फायदा होतो ते पण सांगतो. म्हणजे समजा एखाद्याला जर एखाद्या ठिकाणी इंटरव्ह्यूला जायचं असेल नोकरीच्या, तर इंटरव्ह्यूला जाण्यासाठी जर त्याने आधी काय करायचं, त्या ठिकाणी जर स्वतःचा बायोडेटा, रिझ्यूम ठेवला ना, तर इंटरव्ह्यूमध्ये पास होण्याची, सिलेक्शन होण्याची शक्यता जास्तीत जास्त वाढते आणि तो 100% इंटरव्ह्यूमध्ये पास होऊन नोकरीसुद्धा मिळवणार.
म्हणूनच ही दिशा बॅलन्स असणं तेवढी गरजेची आहे. पती पत्नीमधील प्रेमसंबंध चांगले टिकून राहते, एकमेकांबरोबर चांगल्याने बोलतात आणि वादविवाद करत नाहीत. त्याचबरोबर मुलांचे योग्य वयात लग्नसुद्धा होतात. व्यापारात भरभराट होते. व्यापार ज्या गोष्टीचा करतो त्या गोष्टीचा म्हणजे त्या वस्तूकडे लोक आकर्षित होऊन ती वस्तू विकत घेतात. त्याचबरोबर समाजातील लोकसुद्धा त्या घरातील व्यक्तींबरोबर बोलण्याकरिता आतुर असतात आणि त्यामुळे आपल्याला समाजात एक किंमतसुद्धा मिळते. म्हणून ही दिशा संतुलित असली तर आपल्यालाच फायदेशीर असते ना, म्हणून संतुलित असणं खूप गरजेचं आहे. NNW ही दिशा जर असंतुलित असेल तर काय होतं ते पण मी तुम्हाला सांगतो. NNW ही दिशा असंतुलित म्हणजेच इम्बॅलन्स असेल तर पती पत्नींमध्ये आपापसात प्रेम भावना राहत नाही, ते सतत भांडण करत राहतात. त्याचबरोबर त्या घरातील काही मुलं अविवाहित असतील, त्यांचे लग्न होणं बाकी असतील तर त्यांचेसुद्धा लग्न कार्य रखडलेली असतात. त्यांच्याकडे समाजातील लोक आकर्षित होत नाहीत. मुलांच्या लग्नाकरिता प्रस्तावसुद्धा समोरून येत नाहीत. लग्न कार्य जुळवण्याकरिता त्यांचं व्यक्तिमत्व आकर्षक असणं गरजेचं आहे. व्यक्तिमत्वसुद्धा आकर्षक होत नाही का, तर ही दिशा इम्बॅलन्स असेल तर. आता इम्बॅलन्स कोणत्या कारणांनी होत आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. NNW ही दिशा असंतुलित होण्याचं मुख्य कारण म्हणजे ते आहे टॉयलेट सीट. जर टॉयलेट सीट या दिशेला आली असेल तर NNW ही दिशा असंतुलित होते, म्हणजेच वैवाहिक सुखाची आणि आकर्षणाची दिशा असंतुलित होते. त्यामुळे काय होतं, वैवाहिक सुख मिळत नाही, त्याचबरोबर व्यक्तिमत्व आकर्षक बनत नाही. या दिशेला टॉयलेट सीट आल्यामुळे काय होतं, मुलांचे लग्न कार्य रखडतात. आणि या दिशेला जर टॉयलेट सीट त्या ठिकाणी त्या घरात असेल तर त्यांचं लग्नाविषयीचं मतच ना उदासीन असतं, ते त्यांना लग्नच करायचं नसतं. या दिशेला टॉयलेट सीट आल्यामुळे व्यापारसुद्धा चालत नाही. जर ग्राहकच आकर्षितच नाही झाले तर प्रोडक्ट ते तसंच पडून राहणार, त्यामुळे व्यापार चालणार नाही. म्हणूनच या दिशेला टॉयलेट सीट बनवायची नाही. या दिशेला आलेलं टॉयलेट सीट एक वास्तुदोषच असतो. टॉयलेट सीटचा हा वास्तुदोष दूर करायचा असेल तर मुख्य म्हणजे या दिशेला टॉयलेट सीट बनवू नका. आणि टॉयलेट सीट अगोदरपासूनच या ठिकाणी असेल आणि ते आपण रिमूव्ह करू शकत नसणार, म्हणजे या ठिकाणचं टॉयलेट सीट हटवू शकत नसाल तर काय करायचं, टॉयलेट सीटच्या चारी बाजूला निळ्या रंगाच्या टेपनी 3 इंचाची निळ्या रंगाची टेप चारी बाजूला बॉर्डर करा, जेणेकरून त्याच्यातून निगेटिव्हिटी बाहेर येणार नाही. आणि वेस्टर्न टॉयलेट असेल तर तिन्ही बाजूला बाहेरून निळ्या रंगाची टेप लावा.
3 इंचाची. म्हणजे कसं टॉयलेट सीटचा निगेटिव्हिटीचा प्रभाव, वास्तुदोषचा प्रभाव त्या ठिकाणी तुम्हाला जाणवणार नाही. आता NNW ही दिशा असंतुलित होण्यामागचं दुसरं पण कारण सांगतो. या दिशेला जर गॅस शेगडी म्हणजे किचन आलं असेल आणि गॅस शेगडी आणि गॅस शेगडीचा बर्नर ह्या ठिकाणी बरोबर तिकडेच येत असेल तरीसुद्धा ही दिशा इम्बॅलन्स होते, असंतुलित होते. आणि मग काय, या दिशेचे ॲट्रिब्यूट जे मी मगाशी तुम्हाला सांगितले, फायदे जे तुम्हाला सांगितले ते तुम्हाला फायदे मिळणार नाहीत. आता यावरती उपाय म्हणून पण तुम्हाला सांगतो, बरोबर गॅस शेगडीखाली बर्नरखाली हिरव्या रंगाचा ग्रेनाईट किंवा हिरव्या रंगाचा विनेल मिळतो, बरोबर त्याखाली लावलात तर ते बॅलेन्स होतंय आणि बॅलेन्स झाल्यावर तुम्हाला त्या ठिकाणी कोणतेही निगेटिव्ह प्रभाव जाणवणार नाहीत, तुमची ही दिशा बॅलेन्स होईल. आणि दुसरे मुख्य कारण असंतुलित होण्यामागचे ते पण सांगतो. आता ही जलतत्वाची दिशा आहे ना, जलतत्वाची दिशा असल्या कारणामुळे या ठिकाणी अग्नितत्व यायला द्यायचं नाही. अग्नितत्व या दिशेचे मुख्य शत्रू आहे. अग्नितत्वाचा लाल रंग, त्रिकोणी शेप, तांब हे धातू या दिशेला आलं तर ही दिशा असंतुलित होते. त्याचबरोबर पृथ्वी तत्व सुद्धा या ठिकाणी यायला देऊ नका. पृथ्वी तत्व जरी या दिशेला आलं तरी ही दिशा असंतुलित होते. आता असंतुलित होते म्हणजे नक्की काय, पृथ्वी तत्वाचा पिवळा रंग, त्याचबरोबर ब्रास हे धातू या दिशेला आलं तरीसुद्धा ही दिशा असंतुलित होते. आणि पृथ्वी तत्वाचा शेप जो आहे ना तो चौरस आहे, चौरस शेपसुद्धा या दिशेला यायला देऊ नका. त्यामुळे काय, जर या दिशेला चौरस शेप आला, पृथ्वी तत्वाचा पिवळा रंग आला किंवा या दिशेला ब्रासची भांडी म्हणजेच पितळेची भांडी या ठिकाणी ठेवली तर ही दिशा असंतुलित होते. म्हणून या दिशेला पृथ्वी तत्व आणि त्याचबरोबर अग्नितत्व यायला देऊ नका. NNW ही दिशा संतुलित करण्यासाठी मी तुम्हाला आता जे उपाय सांगितले ना ते उपाय केल्यावर तुमची NNW ही डायरेक्शन म्हणजे सेक्स अट्रॅक्शनची डायरेक्शन, वैवाहिक सुख आणि आकर्षणाची ही दिशा संतुलित होईल आणि तुमच्या घरातील मुलाबाळांचे लग्न योग्य वयात योग्य त्यावेळी होतील आणि व्यापारात भरभराटसुद्धा होईल. ही दिशा सेक्स अट्रॅक्शनची असल्याकारणामुळे या दिशेला देवारासुद्धा लावू नका किंवा देवघरसुद्धा बनवू नका आणि या दिशेला डस्टबिनसुद्धा ठेवू नका. डस्टबिन जरी या ठिकाणी ठेवलं तरीसुद्धा या झोनचं म्हणजे या दिशेचं संतुलन बिघडतं.